नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीसाठी देवीला आवर्जून केला जाणारा नैवेद्य किंवा प्रसाद तो म्हणजे फुलोरा किंवा त्याला कड़कणी असं म्हणतात. तर आज आपण छान अशी मैद्याची कड़कणी बनवणार आहोत, जी साखर घालून करणार आहोत. अजिबात गूळ वगैरे वापरणार नाहीये. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कडकण्या किंवा फुलोरा जो आहे तो केला जातो. तर जसं की गुळाच्या किंवा रव्याच्या किंवा सांजोऱ्या सुद्धा केल्या जातात. तर आज आपण मैद्याच्या अशा छान अगदी कुरकुरीत मस्त अशा कडकण्या बनवणार आहोत. तर नावच त्याचं कड़कणी आहे म्हणून त्या कडक छान व्हाव्यात म्हणून काय केलं पाहिजे, मऊ पडू नये म्हणून काय केलं पाहिजे, या सर्व टिप्स आपल्या व्हिडिओमध्ये आहे. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण आता कड़कणी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. आता जसं आपण वेगवेगळ्या भागात जातो त्या पद्धतीने फुलोरा किंवा ही कड़कणी करण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळी असते. जसं की काही ठिकाणी मैद्याची करतात, काही ठिकाणी गव्हाचं पीठही वापरतात, गुळाची सुद्धा करतात, साखरेचीही करतात किंवा रव्याची जी सांजोरी असते त्याची सुद्धा करतात. तर इथे आपण आज मैद्याची बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. एक वाटी मैदा घेतला आहे म्हणून त्यासाठी आपण इथे अर्धी वाटी बारीक रवा वापरणार आहोत. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. जरी हा गोडाचा पदार्थ आहे तरी त्यामध्ये मीठ ॲड करायचं, ज्यामुळे चव अतिशय छान येते. त्यानंतर अगदी अर्धा चमचा फक्त वेलची पावडर घालून घेते, म्हणजे फ्लेवर छान येईल. आता हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि यामध्ये आता आपल्याला दोन चमचे कडकडीत तेल घालून घ्यायचे. तेलाच्या ऐवजी तूप वापरलं तरी देखील चालेल. आता आपल्याला ही जी कड़कणी आहे ही कडकच झाली पाहिजे, खूप जास्त क्रिस्पी किंवा खुसखुशीत व्हायला नको, म्हणून तेल हे प्रमाणातच घालायचं आहे. म्हणून इथे मी फक्त दोन चमचे तेल जे आहे ते घालून घेते. छान कडकडीत असं हे तेल होतं. हे चमच्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ, कारण तेल थोडंसं गरम आहे. आता जो पदार्थ आपण बनवतोय तो म्हणजे कड़कणी. आता कडकणीचं असं आहे की नावातच त्याचं आहे की ती कडक असते, त्याच्यामुळे ती क्रिस्पी किंवा खूप खुसखुशीत व्हायला नको, ती कडकच राहायला पाहिजे, मऊ व्हायला नको, म्हणून आपण अशा पद्धतीने हे करतोय. खूप कमी तेल आपण इथे वापरलेलं आहे. जास्त तेल किंवा तूप जर वापरलं तर कड़कणी जी आहे ती खूप खुसखुशीत होईल, लगेचच ती तुटली जाईल. तर अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित असं मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं. इथे बघा, तेल घातल्यानंतर याचा व्यवस्थित गोळा होतो, इतपत आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर सगळ्यात शेवटी इथे अर्धा वाटी मी पिठी साखर घालून घेते आणि ते सुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आता यामध्ये दुधाचा वापरसुद्धा करतात, पण दूध घातल्यामुळे कड़कणी जास्त दिवस टिकत नाही, त्याचा वास येतो. त्याच्यामुळे आपण इथे पाणी घालणार आहोत. पाणी घालून आपण ही कणिक व्यवस्थित आता मळून घ्यायची आहे. तर इथे बघा आता थोडं थोडंसं पाणी घालून मी हे व्यवस्थित मळून घेते. भिजवताना थोडीशी सैलसरच आपण भिजवायची, कारण यामध्ये रवा आहे, रव्यामुळे ही कणिक लगेचच छान फुलून येते. तर इथे बघा मी एकदाच पाणी घातलं होतं आणि हे व्यवस्थित अशी सैलसर आपली कणिक जी आहे ती भिजलेली आहे. तर इथे बघा आपली कणिक जी आहे ती व्यवस्थित भिजलेली आहे. याचा व्यवस्थित असा गोळा बनवून घेतला आणि आता हे आपण एक अर्धा ते एक तासांसाठी छान असं व्यवस्थित भिजू देऊ. हे छान पीठ भिजलं की त्यामधला जो रवा आहे तोही छान फुलून येतो आणि त्यामुळे कडाकण्या ज्या आहेत त्या अतिशय छान होतात. त्यामुळे आपण इथे अर्धा तासांसाठी ही कणिक व्यवस्थित भिजवून देऊ. तर इथे आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि हे पीठ छान आपल्याला भिजू द्यावं लागेल. त्यासाठी अर्धा ते एक तास आपण हे पीठ व्यवस्थित भिजू द्यायचं आहे, पण तुमच्याकडे जर कमी वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास भिजवलं तरी देखील चालेल. तर इथे आपली कणिक व्यवस्थित भिजलेली आहे, त्याचा रवा जो आहे तो छान फुलून येईल. त्यासाठी आपण इथे अर्धा तासासाठी हे पीठ व्यवस्थित असं झाकून ठेवूया, म्हणजे ते छान असं मुरेल आणि त्यानंतर आपण कड़कणी बनवायला घेऊया. तर इथे अर्धा तास झालेला आहे आणि इथे मी इथे बघा आपलं पीठ जे आहे अगदी व्यवस्थित असं फुलून आलेलं आहे, मस्त अगदी जसं पाहिजे तसं. तर याचे आता मी व्यवस्थित असे गोळे बनवून घेते. तर इथे मी आता गोळे बनवून घेतलेले आहे काही पिठाचे आणि आपण आता लगेचच कड़कणी बनवायला घेऊया. तर आता कड़कणी बनवताना जर त्याचं पीठ आपल्याला चिकटत असेल तर तुम्ही मैदा वापरला तरी देखील चालेल. थोडंसं पिठाला लावायला मैद्याचा वापर करा. तर आता इथे एक गोळा मी घेतला होता जो मी मैद्यामध्ये व्यवस्थित घोळून घेतलाय आणि त्यानंतर आता आपण लाटायला घेऊया. तर कड़कणी जी आहे ती आपल्याला अतिशय पातळ अशी लाटायची आहे, खूप जाड ठेवायची नाही आहे. आणि मैद्याचं बनवते, मैदा असा आहे लगेच आकासला जातो, त्यामुळे आपण कितीही मोठी लाटली की पुन्हा ते छोटी होऊन जाते. त्यामुळे ते व्यवस्थित असं जितकं जमेल तितकं आपण पातळ लाटून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा खाली पोलपाटही दिसतोय, अगदी इतपत आपण हे पातळ जे आहे ते लाटून घेतलेलं आहे. जितके आपण पातळ लाटू तितकी ती कड़कणी जी आहे ती कडक आणि व्यवस्थित अशी होईल.
तर असं केल्यानंतर आपल्याकडे जर प्लेट असेल, ज्या प्लेटला कडा असेल त्या कड्याच्या प्लेटने हे व्यवस्थित असं आपण कापून घेऊया, ज्यामुळे त्याला छान असा गोल आकार येईल. आणि यानंतर आपली कड़कणी जी आहे ती मऊ पडू नये किंवा खूप जास्त फुलू नये त्यासाठी आपण इथे फोर्कच्या साहाय्याने याला थोडेसे होल करून घेणार आहोत, अगदी अशा पद्धतीने. आणि ज्या साईडला आपल्याला कड़कणी बांधायची आहे त्या साईडला थोडंसं मोठं होल आपण करून घेऊ, अगदी या पद्धतीने. आणि हे काढून ठेवूया. अशा पद्धतीने आता मी सर्व कडकण्या ज्या आहेत त्या लाटून घेते. तर हे बघा, अगदी पूर्णपणे पातळ अशी मी ही कड़कणी जी आहे ती लाटून घेतली. अजिबात जाड नाही आहे, जाड आपल्याला मुळात ठेवायचीच नाही आहे, ही खूप पातळ लाटून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण सर्व कडकण्या ज्या आहेत त्या लाटून घेऊया. तर आमच्याकडे सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसांमध्ये केव्हाही जसं जमेल तसा हा देवीला फुलोरा चढवला जातो. तर आता आपण कडकण्या तळायला घेऊया. त्यासाठी तेल जे आहे ते व्यवस्थित गरम झालं आहे आणि गॅस मी पूर्णपणे कमी ठेवलेला आहे. आणि आता अलगद हातांनी एक एक कड़कणी जी आहे ती आपण तळून घ्यायची आहे. तर इथे बघा, थोडीशी लालसर रंग येईपर्यंत आपल्याला कड़कणी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी बाकीच्या कडकण्या सुद्धा तळून घेते. तर इथे माझ्या संपूर्ण पिठाच्या कडकण्या ज्या आहेत त्या बनवून तयार झाल्या. इथे बघा तुम्ही, अतिशय छान खुसखुशीत अगदी कडक मस्त अशी आपली कड़कणी बनवून तयार झाली आहे. अगदी सारख्या रंगाच्या छान गोल गरगरीत अशा या कडकण्या आपल्या बनवून तयार झाल्या आहे. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, रेसिपी अतिशय सोपी आहे. तर इथे बघा, अतिशय छान मस्त असं टेक्स्चर आपल्या कडकणीला आलेलं आहे, अगदी मस्तच. ज्या पद्धतीने आपण होल केले होते ते होलसुद्धा, त्यामुळे कड़कणी अतिशय मस्त अशी कडक झालेली आहे. एक कड़कणी मी तुम्हाला इथे करून दाखवते. हे बघा, अतिशय मस्त अशी आपली कड़कणी झाली आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा, अगदी सोपी आहे, अगदी झटकीपट होते.